नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत श्री यल्लम्मा देवीच्या मंदिराच्या समोर. आपण जर बघितलं तर पाठीमागं यल्लम्मा देवीचं मंदिर आहे. येणाऱ्या 26 तारखेपासून या ठिकाणी भव्य दिव्य अशी यात्रा या ठिकाणी सुरुवात होते. 26 तारखेला यात्रेचा पहिला दिवस आहे. त्या दिवशी गंधोटीचा कार्यक्रम या ठिकाणी अगदी पारंपरिक पद्धतीनं होतोय. त्यानंतर दिनांक 27 रोजी या ठिकाणी नैवेद्याचा कार्यक्रम आहे. त्यानंतर 28 रोजी किचाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. गेल्या 3 दिवस या ठिकाणी सातत्यानं हे कार्यक्रम या ठिकाणी यात्रेमध्ये असतात. आता जर पाहिलं तर गेल्या 4 ते 5 दिवसापासून यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक येत आहेत. जर आपण गेले 2-3 दिवस बघितलं तर काही पाळणेवाले आलेले आहेत, काही खेळणीवाले आलेले आहेत, मिठाईवाले आलेले आहेत, त्यानंतर बांगड्यावाले आहेत, त्यानंतर जे लहान मुलांचे खेळणीवाले आहेत आजूबाजूला त्या ठिकाणी थांबलेले आहेत, काही नारळवाले सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचं आराध्य दैवत म्हणून श्री यल्लम्मा देवीला या ठिकाणी ओळखलं जातं. त्यामुळं जवळजवळ 5 ते 6 लाख लोक या यात्रेमध्ये दरवर्षी येत आहेत. काही अनेक भक्तगण या ठिकाणी मुक्कामी राहतात. सध्या गुलाबी थंडीला सुरुवात झालेली आहे. दरवर्षी यात्रेमध्ये थंडी मोठ्या प्रमाणात असते. याही वर्षी सुद्धा थंडीला जोरदार सुरुवात झालेली आहे. थंडी असणं हे सुद्धा एक यात्रेचं वैशिष्ट्य आहे. अनेक लोक या ठिकाणी मुक्कामी थांबतात. श्री यल्लम्मा देवी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं यात्रेकरूसाठी खास या ठिकाणी व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. पिण्याची पाण्याची व्यवस्था असेल किंवा काही ठिकाणी राहण्याची व्यवस्था असेल, सार्वजनिक स्वच्छतेची व्यवस्था असेल, काही ठिकाणी अन्न प्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकंदरीत जर हा परिसर बघितला तर हळूहळू हा परिसर पर्यटनाच्या दृष्टीनं या ठिकाणी विकास होताना दिसतोय. हळूहळू येणाऱ्या 1-2 वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं हा परिसर पर्यटन स्थळ होण्याची शक्यता आहे. माझ्या समवेत श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठानचे जे बाकी जे कार्यकर्ते आहेत त्यामध्ये प्राध्यापक कुमार इंगळे सर आहेत, मोहन माने पाटील आहेत. आपण त्यांना विचारूया कशा पद्धतीनं एकंदरीत या यात्रेचे नियोजन सुरू आहे. नमस्कार.
नमस्कार, मी मोहन माने पाटील, श्री यल्लमादेवी प्रतिष्ठानच्या एक कार्यकर्ता म्हणून की आम्ही आमच्या सेवा या ठिकाणी सातत्याने करत असतो की त्याचबरोबर ही यल्लम्मा यात्रा परंपरा पथानुसार अनेक वर्ष चालू आहे. त्यामध्ये स्वर्गीय श्रीमंत विजयसिंह महाराज डफळे सरकार, स्वर्गीय श्रीमंत अनिलराजे डफळे सरकार आणि आताचे श्रीमंत श्री बाबाराजे उर्फ इंद्राजे राजे डफळे सरकार, ह्या डफळे सरकारांचं मूळ देवस्थान आहे आणि ह्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज श्रीमंत वहिनीसाहेब असतील, श्रीमंत शार्दूल सिंह राजे डफळे सरकार, अध्यक्ष यल्लमादेवी प्रतिष्ठान यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा भरते.
हे त्यांचं स्थानिक स्वतःचं देवस्थान आहे आणि त्या पद्धतीनं जतचं हे जागृत देवस्थान असं हे यल्लमादेवी प्रतिष्ठान. आणि दरवर्षी यात्रा डिसेंबर महिन्यामध्ये मोठ्या उत्साहात या ठिकाणी भरते आणि सर्व जतकरांचा यात मोठा सहभाग असतो. यामध्ये अनेक विधी प्रथा परंपरा चालू आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या गावातील विविध घटकाला, समाजातील घटकांना देखील सन्मान आहे, मान आहे. त्यामुळे अनेक मानकरी आहेत. कोळी समाज बांधव असेल, पुजारीचा मान कोळी समाजाच्या सुभाष कोळी असतील आणि त्यांचा पूर्ण परिवार आहे, त्या त्या समाजाला देखील मान आहे. अशा वेगवेगळ्या समाजाला धरून डफळे घराण्याने परंपरा ठेवत वेगवेगळ्या समाजातील घटकांना मान देऊन या ठिकाणी यात्रा भरवली जाते. आणि शेवटी गंध आणि ओटी, हा गंध म्हणजे लिंब आणि लिंबू असं आणि हळद कुंकूचं मिक्स करून ते गंध लावणे. आणि लिंब का, कडुलिंब का गुंडाळायचा का त्याला हा, धार्मिक आणि शास्त्रीय दोन्ही अटॅचमेंट हा केलेला आहे की लिंबामध्ये जे चांगले गुण आहेत शरीरात गेले पाहिजेत आणि रोग प्रतिकार शक्ती वाढली पाहिजे.
त्याला एक शास्त्रीय पद्धत आहे. धार्मिक पद्धत आहे, गुण असतात ते शरीरामध्ये गेले पाहिजे, हळदीचे गुण आहेत.
हा त्या पाठीमागचा कदाचित हेतू असेल.
मग लिंब नेसण्यापूर्वी अनेक लोक येतात, कुंडामध्ये स्नान करतात आणि मग लिंब नेसून किती फेऱ्या मारतात किंवा कशा पद्धतीने असते सगळं?
लिंब हा एक देवाला नवस आपण बोललो, काही घटना घडतात घरामध्ये, काही घटना घडत असतात, त्यावेळेला आपण देवीला नवस बोलतात लोक. ही प्रथा परंपरा आहे की नवस जुनी माणसं आहात ते देवाला मानणारे आहेत आणि ते श्रद्धापोटी, अंधश्रद्धा कदाचित बाजूला ठेवून आपण श्रद्धा मानतो आणि श्रद्धेच्या पोटी एक नवस बोललं जातं की हा देवीला मी लिंब नेसेन. हा लिंब कसा नेसायचा की नवीन कपडे परिधान करणार आणि ते नवीन कडुलिंबाचे पाला गुंडाळून आणि हाताला आणि ते ह्याला गंध लावून, कपाळी गंध लावून
किती फेऱ्या मारावं लागतं ते एकूण?
एक 5 फेऱ्या मारल्या जातात आणि देवीला ओल्या कपड्यानं ते आंघोळे म्हणजे असं फिरून नवीन कपडे परिधान करून हा देवीचा नवस या ठिकाणी फेडण्याची प्रथा परंपरा आहे. आणि देवीला, यल्लमा देवीला पोळ्या, पोळी विशेषतः शाकाहारी आहे, पोळ्या आणि पुरणपोळीचा नैवेद्य.
दुसऱ्या दिवशी जो नैवेद्य आहे.
नाही नाही, त्या काही लोक आता एका वेळेला आता वाहन व्यवस्था झालेली आहे, त्यामुळे एका दिवशीच या ठिकाणी आपलं गंध घेऊन देवीला नैवेद्य अर्पण करतात आणि यामध्ये आपल्या सर्व लहान मुलांना, परिवाराला एकत्र घेऊन हा देवीच्या चरणी सेवा करण्याचे काम आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील, कर्नाटक राज्यातील अनेक भक्ती भावक या ठिकाणी येत असतात.
हा, आणि नैवेद्य, हा नैवेद्य. आणि दुसऱ्या दिवशी मुख्य हा नैवेद्याचा दिवस आहे.
होय,
दुसऱ्या दिवशी जर बघितलं तर आपण पहाटे 3 वाजल्यापासून लोक याला चालू होतात, त्यानंतर नैवेद्य करायला चालू होतात. अनेक हजारो लोक या आसपासमध्ये या ठिकाणी जागेवरच नैवेद्य करून तो नैवेद्य दाखवतात.
बरोबर.
तो प्रकार कसा आहे?
पूर्वीच्या काळी म्हणजे काही ठिकाणी म्हणजे आपापल्या घरी गॅस वगैरे असली प्रथा नव्हती त्यावेळेला. सुरुवातपर्यंत बैलगाडीतून लोक येत असत आणि इथं आल्यानंतर या पटांगणामध्ये जवळजवळ एक 150 एकराचा हा एरिया आहे.
आणि त्या 150 एकरामध्ये बैलगाडीने येऊन या ठिकाणी चुलीवर, विशेषतः स्वतःच्या चुलीवर पुरणपोळीचा स्वयंपाक नैवेद्य करून आणि स्वतः देवीला दाखवणार असा हा प्रथा परंपरा.
नैवेद्य करून, देवीला
आणि हा नैवेद्य दाखवण्याचा मान श्रीमंत डफळे घराण्यातील पहिला मान आहे. तो 12 वाजता नैवेद्य दाखवला जातो देवीला आणि तिथल्या वाजत गाजत त्या मिरवणुकासह सर्व राजांचा सहभाग त्यामध्ये असतो. त्यांना मानाचा एक नैवेद्य यल्लमाई चरणी त्यांना दाखवतात. आणि दुपारी हा सर्व भक्त भाविक ज्या आपले जसे नैवेद्य होईल तसे त्या त्या ठिकाणी येत असतात. आणि त्यामध्ये आटपाडीचे वाजंत्री देखील यांना देखील मान आहे.
आटपाडीला मान आहे.
हा, सर्व वाजंत्री असतात, पण त्या वाजंत्रीमध्ये देखील आटपाडीकरांचा देखील वाजंत्र्यामध्ये एक मान आहे. तसं यल्लमाच्या देवी वेगळ्या असे वेगवेगळ्या ठिकाणी वेगळ्या माणसांना देखील सन्मान या ठिकाणी केला जातो.
तिसऱ्या दिवशी किचाचा जो कार्यक्रम आहे, किचाच्या कार्यक्रमासाठी डफळे वाड्यातून पहाटे पालखी त्या ठिकाणी येते, तिथून वाजत गाजत यात्रेमध्ये येते, त्यानंतर फेऱ्या होतात, त्यानंतर किचाच्या ठिकाणी ती पालखी जाते. ते किती वाजता सुरुवात होते त्याच्याविषयी काय सांगता येईल?
ही किचाचा दिवस हा मेन दिवस असतो. त्या दिवशी पुजारी किचामध्ये जातात, अग्नीमध्ये प्रवेश करतात. हे याला म्हटलं तर आपण किचामध्ये जाणे किंवा अग्नीमध्ये प्रवेश पुजारी केल्यानंतर सकाळी पहाटे 5 वाजता ही सुरुवात होते.
सुरुवात किती वाजता होते तिथून? वाजत गाजत
पुजारी आणि पालखी आणि किच आणि जग हे सर्व वाजत गाजत पहिल्यांदा वाड्यावर जातात. वाड्यावरचा तो मान आहे, तिथं त्यांचं पूजा विधिवत केली जाते, ते नैवेद्य दाखवले जातात. आसपास भागातील सर्व मंडळी ते देवीची ओटी भरतात, पूजा करतात. आणि तसंच श्रीमंत बाबाराजे डफळे सरकार यांच्या बंगल्यावर जाऊन तिथं पण नैवेद्य, आरती, पूजा होते. परत श्रीमंत अनिलराजे डफळे सर आणि श्रीमंत शार्दूल सराजे डफळे सर अध्यक्ष यल्लमादेवी प्रतिष्ठान यांच्या घरी देखील जाऊन तिथं नैवेद्य आणि आरती ही सर्व त्या ठिकाणी होत असते. नंतर गावातील काही मानकरी आहेत, जतनगरीचे पोलीस पाटील बदन माने पाटील यांच्या घरी देखील आज मानाची प्रथा आहे. गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी प्रथा परंपरा चालू आहे. तिथं देखील आल्यानंतर पुजारी, पालखी आणि जग हे दोन्ही येतात आणि तिथं सर्व त्या भागातले आल्यानंतर जग आणि पालखी एकत्र आल्यानंतर त्याची पूजा होते आणि नैवेद्य वगैरे दाखवून ओटी भरली जाते त्या देवतेचे, जगाचे. आणि सर्व त्याच्यानंतर खानविलकर आहे.
पोलीस पाटील मग तुमच्याकडे पण मान असतो तो?
मान असतो भावांना. तो घरी आमचा वडला आजोबापासूनची प्रथा आहे. माझे वडील आजोबा पोलीस पाटील होते, वडील पोलीस पाटील होते, आज बंधू पोलीस पाटील आहेत. हा प्रथम परंपरा कायम आहे आणि त्या डफळे घराण्याच्या त्याविषयी आणि त्यांच्या घराण्याविषयी आम्ही त्यांचा आदरयुक्त सन्मान सातत्याने करतो आणि त्यांच्या पाठीशी आम्ही कायम आहे. आणि ही प्रथा परंपरा आज देखील आमच्या घरी चालू आहे. त्या यल्लमादेवींचा जग आणि पालखी आज देखील आमच्या घरी येते, असं ही प्रथा परंपरा चालू आहे. त्याच्यानंतर खानविलकर, आमच्यानंतर जे दुसरे मानकरी आहेत खानविलकर, खानविलकरांच्या घरी देखील ते पुजारी सध्या वाजत मिरवणूक गाजवत ते त्या ठिकाणी जग आणि पालखी ते जातात.
बाबा सावंत, कैलासवासी बाबा सावंत, आज अजिंक्य सावंत आहे युवा नेते, त्यांच्या घरी देखील ही पालखी जाते आणि तिथं पुजारी जग आणि पुलकी असं करून परत वाजत गाजत ते बाजारपेठेत कुंभार म्हणून आहे, त्यांच्या घरी देखील पुजारी, पालखी आणि जग हे सर्व त्या ठिकाणी लवाजमा जातो आणि तिथं त्यांची विधिवत पूजा होते. अशा करत बाजारपेठेतून ते आल्यानंतर कुंभार यांच्या घरी आल्यानंतर तिथून कुंभारांच्या घरी देखील असं पूजा होते आणि तिथून पुढे ही यात्रेमध्ये पालखी मार्गाच्या मार्गे त्या मारुती मंदिरापासून आतमध्ये ह्या पाटीलच्या वस्तीपासून आतमध्ये या ठिकाणी मंदिराकडे येते जग आणि पालखी आणि पुजारी सह त्या ठिकाणी वाजत गाजत इकडे येतात आणि मंदिराभोवती 5 फेऱ्या मारतात आणि विधिवत पुजारी देखील त्या दिवशी त्यांचं सोहळामध्ये वेगवेगळ्या त्यांचं जे आणि त्या ठिकाणी 5 फेऱ्या मारून देवीला या ठिकाणी मंदिराभोवती 5 फेऱ्या मारून अग्नी प्रवेश करतात, अग्नीमध्ये कुंड घेतात, त्या किचाचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी ते आणि तिथे एक नैवेद्य भोपळा कापला जातो आणि त्या ठिकाणी हा विधिवत समाप्ती होते आणि यात्रा संपल्यानंतर पुढील वर्षाची तारीख यल्लमा देवीचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल साहेब डफळे सरकार हे जाहीर करतात.
किती फेऱ्या मारतात? त्यानंतर यात्रेची त्याच ठिकाणी जाहीर
आणि हे कीच पडत असताना वेगवेगळ्या ठिकाणी मान आहे, सन्मान आहे. तर काही ठिकाणी प्रेम बंधू मुंबईचे आहेत, प्रेम बंधू की त्यांना फुलं देण्याचा, फुलं आणण्याचा मान आहे. आणि ज्या दिवशी कीच पडतो त्याच्याबरोबर आदल्या दिवशी रात्री ज्या टायमिंगला, ज्या वेळेला ती फुलं देवीच्या चरणी अर्पण केलं जातात ती वेळ आणि तो कीच पडल्याचं टाईम हा योगायोग असेल कदाचित, हा दैवी शक्ती आहे, हा दोन्ही एकच असते. रात्री इथं 12 वाजता जरी पडले फुलं त्यांच्या देवीच्या चरणी, बरोबर 12 वाजता कीच होईल, असं ते योगायोग आहे कदाचित. हा त्याला दैवी शक्ती म्हणायला लागेल, त्याचं आम्हाला काय त्यातलं ज्ञान नाही, हा त्या पाठीमागचा कदाचित सायन्स असेल. तिथं ज्यावेळी ती फुलं पडतात आणि त्याच दुसऱ्या दिवशी दिवशी हा किचाचा कार्यक्रम संपन्न होतो आणि पुढील वर्षाची तारीख श्रीमंत शार्दूल डफळे सरकार हे जाहीर करतात आणि यात्रा ही समाप्ती. आणि या डिक्लेअर केल्यानंतर देवीचं दार बंद होतं, देवीचं दार दर्शनासाठी बंद होतं आणि पुढं ते अमावस्येला उघडलं जातं. अशी प्रथा परंपरा यात्रेत चालू आहे आणि जतवासियांचे सर्वांचा सहभाग या यात्रेत असतो.
सर्व भक्तांना तुम्ही काय आव्हान करू शकता?
सर्व भक्तांना मी आमंत्रित करतो की या आव्हान करू इच्छितो की यात्रेमध्ये या ठिकाणी आणि आपण गेल्या वर्षी अनेक वेळा बघितलंय की या मंदिराचा डेव्हलपमेंट, विकास कधीही नव्हता. पूर्वी ग्रामपंचायत असताना त्या ठिकाणी डेव्हलपमेंट असं काही झालं नव्हतं, फक्त मंदिर आणि त्या ठिकाणी पायऱ्या सुद्धा नव्हत्या, असं हे मंदिर होतं. आज या ठिकाणी बघितलं की ऑफिस आहे, त्याचबरोबर मंदिराच्या साईडला
हळूहळू डेव्हलप व्हायला.
डेव्हलपमेंट झालेलं आहे आणि यल्लमादेवी प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी मंगल कार्यालय या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. अनेक विविध CCTV camera वेगवेगळ्या पद्धतीनं डेव्हलपमेंट करायसाठी दरवर्षी जर अमावस्या पौर्णिमेला अन्नदान चालू आहे,
डेव्हलप होतंय, वृक्षारोपण गर्दी गर्दी वाढते.
त्यामुळे लोकांना गर्दी वाढते या ठिकाणी आणि माहिती मिळते आणि सुरक्षेसाठी माणसं इथं असतात सेवा करण्यासाठी. आपल्या सर्व भाविकांना विनंती करतो की अमावस्याला आणि पौर्णिमेला ज्या भाविक भक्तांना जर दानगी द्यायचं असेल त्यांच्या नावा, कुटुंबाच्या किंवा कुणाच्या वतीनं आपण देऊ शकता. काही सूचना असतील ट्रस्टला, काही जर सूचना सूचना करू शकता.
सूचना करू शकताय.
त्याचबरोबर आपल्याला जर समजा मदत करायचं असेल तर आपण निश्चितपणे मदत करा असे या ठिकाणी मी आवाहन करतो आणि आपण आपल्या मंदिरासाठी आपण सातत्यानं मदत करावी आणि आपण पुढे होऊन ह्या प्रयत्न करावा असे मी विनंती करतो.
करू शकता. करू शकता. ओके, धन्यवाद. यानंतर मी आपण जातोय जत येथील प्राध्यापक कुमार इंगळे सर माझ्या समेत उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. एकंदरीत यात्रा आता सुरू झालेलीच आहे. यात्रेचा पहिला दिवस 26 तारखेला आहे, दुसरा दिवस 27 तारखेला आहे, तिसरा दिवस 28 तारखेला आहे. एकंदरीत काय वाटतंय तुम्हाला यात्रेच्या निमित्तानं?
की तसे जतचे यात्रा जी आहे हे संपूर्ण जत तालुक्याचं एक मनोरंजनाचं धार्मिक प्रमुख केंद्र आहे, आध्यात्मिक प्रमुख केंद्र आहे. की पूर्वीच्या काळी राजेसाहेबांनी हे संपूर्ण जत संस्थान होतं. अगदी जत असेल, मंगळवेढ्याचा भाग असेल, अथणीचा भाग असेल, कवठेमंकाचा थोडा भाग, सांगोल्याचा, हा असं मोठं जत संस्थान होतं. आणि मग जत संस्थानातील लोक आपले प्रजा जी आहे ते कशाच्या तरी निमित्ताने एकत्र यावे म्हणून हा उद्देश ठेवून राजेसाहेबांनी यात्रा जी आहे ती यात्रा या ठिकाणी सुरू केली.
एकत्रित होते.
यात्रा सुरू करण्याच्या पाठीमागे हे एक उद्देश असा होता की श्रीमंत राजेसाहेब जे आहेत की रेणुका यल्लमा देवीचे निश्चिम भक्त जे आहेत ते भक्त या ठिकाणी होते आणि नित्य नियमानं ते प्रत्येक आमुष्याला, पौर्णिमेला सौंदत्तीला जाऊन दर्शन या ठिकाणी घेऊन यायचे. पण कालांतरानं वार्धक्यपणामुळे त्यांना जाणं जे आहे ते जाणं या ठिकाणी शक्य होईना. आणि मग त्यांच्या मनामध्ये नेहमी आता मला वार्धक्य आलेलं आहे आणि मी देवीच्या दर्शनासाठी जाऊ शकत नाही, देवीच्या दर्शनासाठी जाऊ शकत नाही, असं मनात सारखे एक भावना जी आहे ते सलची भावना निर्माण व्हायची. आणि मग असं सांगितलं जातं की एकदा देवीनं स्वप्नामध्ये दृष्टांत जो आहे तो दृष्टांत या ठिकाणी दिला की तो माझा इतका निश्चिम भक्त आहे आणि मी जतला यायला या ठिकाणी तयार आहे. आणि मग रेणुका मातेनं जतला मी येणार म्हणून दृष्टांत दिला. आणि मग जे गंधर्वने पूर्वी आता हा जो ओढा आहे गंधर्व नदी म्हणून असं ओळखलं जायचं आणि या गंधर्व नदीच्या काठी या ठिकाणी मी आहे आणि मग इथं या ठिकाणी मंदिर जे आहे ते मंदिर या ठिकाणी निर्माण झालं. आणि मग देवीच्या प्रेमापोटी भक्ती पोटी राजेसाहेबांनी ही यात्रा जी आहे ती यात्रा या ठिकाणी भरवण्यास सुरुवात केली. की संस्थानातले काही जुने लोक असे सांगतात की त्यावेळी लोकांना यात्रेला यावं म्हणून संस्थानाच्या वतीनं असे ठिकठिकाणी संस्थानामध्ये पैसे जे ते लोकांना पैसे वाटण्यात आले की तुम्ही यावं आणि ते यात्रेत खर्च करावं, कारण इथं आल्यानंतर इथल्या जे व्यापारी वर्ग आहेत त्यांचा सुद्धा या ठिकाणी व्यापार व्हावा हा त्या पाठीमागचा उद्देश जो आहे तो उद्देश या ठिकाणी होता. आणि ती परंपरा मग तेव्हापासून सुरू झालेली यात्रा जी आहे ते आज तागायत त्या ठिकाणी सुरू आहे. सध्या <clears throat> Shri Yallamma देवस्थान ट्रस्ट स्थापन झालेले आहे आणि त्या ट्रस्टचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल सिंहराजे डफळे आणि फॅमिली या ठिकाणी ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. ट्रस्टच्या माध्यमातून संपूर्ण यात्रेचं नियोजन जे आहे ते नियोजन या ठिकाणी केलं जातं. यात्रा जरी 26, 27, 28 तारखेला जरी असले तर त्या यात्रेचं नियोजन महिनाभर अगोदरपासून या ठिकाणी नियोजन जे आहे ते नियोजन या ठिकाणी सुरू आहे. आणि मग स्थानिक एक <clears throat> सल्लागार मंडळ जे आहे किंवा कार्यकर्त्यांची कमिटी जी आहे ती कमिटी ट्रस्टच्या वतीनं निर्माण केलेली आहे. मग त्यामध्ये संग्राम शिर्के असतील, मोहन माने पाटील असतील, स्वतः मी असेल, पापा संधे असतील, भारू शिंदे असतील, गणपतराव कोडक असतील, मोहन शिंदे असतील, पाचंगे असतील, <clears throat> Dnyaneshwar Dhumal असतील, पापा संधे असतील, कैलास गायकवाड असतील, श्री जाधव असेल, अगदी आमचे वर्षभर देवीची सेवा करणारा सलीम शेख जो आहे की देवीच्या इथं सकाळी सकाळी लाईट लावण्याचं काम बंद आणि सकाळ संध्याकाळी लाईट लावण्याचं काम हा सलीम जो आहे तो सलीम करत असतो. तो सलीम शेख असेल, सलीम गौंडे असतील, असे अनेक या ठिकाणी त्या कमिटीमध्ये सदस्य जे आहेत ते सदस्य आहेत. आणि या त्या सगळ्यांच्या माध्यमातून या संपूर्ण यात्रेचं नियोजन जे आहे ते नियोजन या ठिकाणी केलं जातं. मग जे व्यापारी येतात त्यांना जागा देणं, त्यांचे प्रॉब्लेम या ठिकाणी सोडवणं, पाण्याची सोय या ठिकाणी करणं असेल, दर्शन रांगेची या ठिकाणी सोय करणं असेल, म्हणजे जेणेकरून <clears throat> यात्रेकरूंना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी गैरसोय होऊ नये यासाठी हे सगळे कार्यकर्ते प्राणपणाने अगदी मनापासून या ठिकाणी देवीची सेवा म्हणून कार्य जे आहे ते कार्य या ठिकाणी करत असतात.
गैरसोय होऊ नये, गैरसोय.
आणि मग <clears throat> लिंब नेसणं असणे, गंध नेसणं हा प्रकार असेल, त्यानंतर मुख्य दिवस नैवेद्याचा असेल, किचा दिवस असेल, याचं सगळं नियोजन जे आहे ते मंदिर ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी केलं जातं. आता आधीमध्ये दुष्काळाच्या या ठिकाणी झळा आहेत पाण्याचे. आता पूर्वी जो आहे हा गंधर्व ओढा जो आहे आम्ही लहानपणी स्वतः डोळ्यांनी पाहिलेला आहे की ओढ्याला पाण्याची धार जी आहे ती पाण्याची धार या ठिकाणी असायची, पण आता पाण्याचं प्रमाण पावसाचं कमी झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला ओढ्याची धार दिसत नाही. आणि मग लिंब घेणे, गंध घेणे हा जो प्रकार आहे की <clears throat> अगदी श्रीमंतातला श्रीमंत जरी असला तर इथं येतो आणि मग इथं समोर जे देवीचा कुंड म्हणून या ठिकाणी ट्रस्टच्या वतीनं बांधलेला आहे, त्या ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. टँकरनं आणून बोरचं पाणी ओतलं जातं, त्या पाण्यामध्ये तो स्वतः आंघोळ करतो, मग <clears throat> नवीन कपडे या ठिकाणी घालतो.
आता ह्या पाठीमागे हे आहे की देवीचे आणि हे जे देवीचे भक्त आहेत अगदी मुंबईपासून येतात, पुन्हा आंध्र प्रदेश, अगदी संपूर्ण महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, की मूळ कुठेतरी ह्या पंचकृषीमध्ये होते ते. आणि मग आपल्या उद्योगधंद्याच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं ते तिकडे जाऊन या ठिकाणी राहिलेले आहेत.
ते तिकडे गेलेत, सेटल झालेत. हा,
आणि मग ते <clears throat> प्रत्येक वर्षी देवीची यात्रा जे वर्षातून एकदा तरी इथे या ठिकाणी येतात. मग समजा कोणाला तर एखादा आजार झाला असेल किंवा अगदी अंगाला अगदी आपण तुम्ही अंधश्रद्धा म्हणा किंवा श्रद्धा म्हणा की जुने नायटे वगैरे असे काहीतरी चट्टे वगैरे उठतात, तर हे चट्टे जे आहेत ते आपण देवीला न गेल्यामुळे उठलेले आहेत. मग ते <clears throat> घरचे जे वयस्कर मंडळी जे आहेत ते देवीला नवस या ठिकाणी बोलतात की या ठिकाणी पुढच्या वर्षी मी तुझा गंध आणि लिंब या ठिकाणी घेते बाबा, हे जे आहे त्वचा रोग म्हणा हे म्हणा ते बरं होऊ दे.
त्या निमित्तानं यात्रेला येता येते अशी आख्यायिका आहे.
हा, मग त्या निमित्तानं यात्रेला या ठिकाणी येतात. ही पाठिंबाची आख्यायिका जी आहे ती आख्यायिका आहे. अगदा किचाचं सुद्धा ज्यावेळी आपल्याला मुख्य दिवस आहे तो किचाचा, त्यावेळी किच पडलं जातं. तर असंही आख्यायिका आहे की एकदा किच पाहिल्यानंतर तो सलग 3 वर्ष किच पाहावा. त्या पाठीमागे सुद्धा काय आहे भावनेक की एकदा किच पाहिल्यानंतर आता या वर्षी यात्रेला जर मी एकटा आलो आणि किच पाहिला असेल तर पुढच्या वर्षी मला 3 वर्ष यावं लागणार आहे. म्हणजे 3 वर्ष येताना मी एकटा येत नाही, कुटुंबियांना किंवा माझे मित्रमंडळी यांना या ठिकाणी मी घेऊन येतो आणि त्या निमित्तानं यात्रा जी आहे ते वाढत जाते, मोठी गर्दी वाटत जाते, मोठी या ठिकाणी भरती.
कुटुंबियांना घेऊन येतो आपण, हळूहळू गर्दी वाढत जाते.
हे ते पाठीमागचे एक आख्यायिका किंवा भावना असलेलं आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर ट्रस्टच्या वतीनं की पूर्वी म्हणजे ज्या वेळेला स्वातंत्र्य आपल्याला मिळालं त्यावेळी संस्थान विलीन झालं, तर यावेळेला ग्रामपंचायत जी आहे ते ग्रामपंचायत या ठिकाणी अस्तित्वामध्ये होते आणि मग ग्रामपंचायतीला काहीतरी उत्पन्न असावं म्हणून राजे साहेबांनी त्यावेळेला ही यात्रा जी आहे ती ग्रामपंचायतीला या ठिकाणी उत्पन्नासाठी या ठिकाणी दिली. मग जवळजवळ 2010-12 पर्यंत ग्रामपंचायत ही यात्रा भरवत होते. मात्र ग्रामपंचायतीनं या ठिकाणी कोणताच विकास जो आहे तो विकास या ठिकाणी केला नव्हता.
केला नाही. हा,
आणि मग हे डफळे घराण्याचं या ठिकाणी दैवत जे आहे ते दैवत आहे. आणि मग त्याने <clears throat> त्या 2010-12ला ट्रस्ट केला आणि ट्रस्टच्या माध्यमातून विविध सुधारणा जी आहे ती सुधारणा या ठिकाणी करायला सुरू. आता आपण पाहताच चांगलं ऑफिस कार्यालय या ठिकाणी झालेलं आहे, अन्नक्षेत्र या ठिकाणी सुरू केलेलं आहे, भक्त निवास या ठिकाणी बांधकाम सुरू आहे, शौचालयाची व्यवस्था आहे, असे वेगवेगळ्या व्यवस्था जेणेकरून हे यल्लमा मंदिर जे आहे की जत शहरामध्ये एक चांगलं पर्यटन स्थळ म्हणून कसं विकसित होईल याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. भाविकांना सुद्धा एक विनंती आहे की आपल्यापर्यंत काय सेवा देता येईल की अगदी आमुष्याला, प्रत्येक आमुष्याला पौर्णिमेला अन्नक्षेत्र जे आहे ते अन्नक्षेत्र या ठिकाणी सुरू आहे.
तर तुम्ही ते त्या स्वरूपात सुद्धा देणगी देऊ शकता. आर्थिक स्वरूपात सुद्धा या ठिकाणी देणगी जी आहे ती देणगी या ठिकाणी देऊ शकता. म्हणजे आपल्या परीने आपण सेवा जी आहे ती सेवा या ठिकाणी करू शकतो.
ओके, धन्यवाद. हे होते प्राध्यापक कुमार इंगळे सर, यांनी अतिशय चांगली माहिती या ठिकाणी दिलेली आहे. एकंदरीत यात्रा कधी सुरू झाली, कशा पद्धतीने यात्रेचा सगळा माहोल आहे, लोक कसे येतात, कुठले कुठले कार्यक्रम या ठिकाणी होतात, अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी माहिती दिलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर ही यात्रा साधारणतः पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठी यात्रा आहे. जवळजवळ 5 ते 6 लाख लोक येतात. दरवर्षी ही लोक वाढत जातात. यात्रा संपल्यानंतर सुद्धा या ठिकाणी ट्रस्टच्या वतीनं वेगवेगळे विकास कामं या ठिकाणी सुरू आहेत. एकंदरीत हा परिसर पर्यटन स्थळ झाला पाहिजे असा मानस इथल्या ट्रस्टनं या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि त्या दृष्टीनं वाटचाली सुरू आहे. येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये निश्चितपणे या ठिकाणी हे स्थळ पर्यटन स्थळ म्हणून उदयास येईल. यासाठी सर्व भक्तांनी सुद्धा आपल्या काही सूचना असतील किंवा काही मदत असेल तर या ट्रस्टला करण्याची गरज आहे. एवढंच मी या ठिकाणी थांबतोय आणि आजचा भाग आपण याच ठिकाणी संपूया. उद्या आपण पुन्हा वेगळा विषय घेऊन आपण या यात्रेच्या निमित्तानं येणार आहोत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.